दोन तासाची पदयात्रा करून ह्या ठिकाणी सभेला सुरुवात केली आता साहेबांनी सांगितलं जवळजवळ तीन चार तास सभा चालली तरी लोक अजून आले ना मला मधल्या थोड्या वेळेत आमच्या कारखान्याची जनरल बॉडीची सभा होती त्या ठिकाणी जावं लागलं आणि त्यामुळे कुणाच्या मनात असा विचार असेल की विशाल पाटील कुठे गेले तर ती शंका नसेल मी, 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 मी या ठिकाण आलेलो आहे त्याचं कारण मी कुणासाठी आलो मी राजनाम बापूंकडे बघून आलो मी कुसुमताईंकडे बघून आलो पण तुम्हाला इतिहास माहिती आहे तुम्हाला संघर्ष माहिती आहे ह्या जिल्ह्याने राजकीय संघर्ष खूप बघितलेले आहे दादांचा आणि राजाराम बापूचा कदाचित नवीन पिढीला जुना इतिहास माहीत नसेल पण कधीतरी त्या विधानसभेच्या प्रोसिडिंग जर वाचल्या डिबेट्स चर्चा चर्चासत्र झाले त्याचे जर तुम्हाला लेख मिळाले तर वाचावेत वैचारिक एवढा मोठा मतभेद होता आज राजाराम बापू जाऊन चाळीस पन्नास वर्ष झाले वसंतदादा जाऊन चाळीस वर्ष होत आहेत अजूनही कदाचित तो वैचारिक वाद आहे तिसरी पिढी आली तरी आम्ही लढतोय आमच्यात संघर्ष आहे आम्ही नाकारणार नाही या ठिकाणी तुम्ही जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेला आहे मंचावर बसलेले भरपूर लोक जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेले आहेत तुमच्या मनाचे साहेबांबद्दल प्रेम आहे ते कदाचित माझ्या मनात नसेल आम्ही संघर्ष पाहिलेला आहे राजाराम बापू आणि वसंतदादांची गोष्ट दिलीप तात्याने या ठिकाणी सांगितली पण बापूच्या निधनानंतर वसंतदादांनी सांगितलं की बापू गेले वाद संपला वैचारिक वाद होता तो संपला आम्ही सुद्धा संपवायचा प्रयत्न करतो कदाचित राजकीय वैचारिक वाद आमचा चालू राहील पण ज्यावेळेला आमचा राजकीय शत्रू म्हणून आम्ही जयंत पाटील साहेबांकडे बघतो काय खोट नाही पण आपल्या शत्रूबद्दल सुद्धा आपल्या शत्रूच्या मातेबद्दल सुद्धा असं ऐकून घेण्या एवढं आमच्यावर वाईट संस्कार झालेले नाहीत म्हणून पहिला निषेध मी केला आणि मी सांगितलं हा कोण व्यक्ती आहे हे जी नेमकी वैचारिक मूळ काय आहेत ची लोकसभा माझ्या विरुद्धात लढली कुणीतरी म्हणते चर्चा करते माझ्याहून कमीच मतं पडली त्यावेळी ते बाळासाहेब आंबेडकरांकडे कर गेले वंचित आघाडीकडे आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या मंचावरनं बोलत असताना एवढं पुरोगामी भाषण दिलं साहेब एवढं पुरोगामी भाषण दिलं साहेब आव्हाड साहेब तुम्ही असाल एवढं पुरोगामी भाषण त्या ठिकाणी केलं मत मागण्यासाठी किती वैचारिक भाषण केलं शाहू फुले आंबेडकर अहिल्या दिवेळकर सगळ्यांची नावं घेतली अजूनही घेतात आणि ह्या ठिकाणी आमदार झाल्यावर ह्याच ठिकाणी सभा झाली लय लांब नाही ह्याच ठिकाणी सभा झाली आणि ह्या ठिकाणी सभा होत असताना युटर्न म्हणजे एवढ्या लवकर माणूस एवढा पलटी मारू शकतो मला कळलं नाही मलाही आश्चर्य वाटलं एवढा युटर्न पण त्याची भाषणं झाली त्या भाषणात त्यांनी बोलावं माझ्यावर बोलावं किती बोलावं जयंत पाटील साहेबांना बोलावं आम्ही एकामेकावर बोलू तुम्हाला आमच्याबद्दल काय बोलायचं आहे ते बोला पण ह्या ठिकाणी उल्लेख त्यावेळी व्यक्तीने केला की वसंतदादांनी आणि राजाराम बापूंनी ह्या जिल्ह्यासाठी काय केलं वसंतदादांनी काय केलं हा प्रश्न इथं विचारला सांगलीत दुर्दैव आहे की जातीच्या कारणासाठी तुमची डोके भ्रष्ट करून बुद्धी भ्रष्ट करून तुम्हाला येड करून समोर बसवले आणि तुम्ही बी टाळे वाजवा लागले अशा व्यक्तीने स्वातंत्र्य देशाला मिळवून दिलं छातीवर जो गोळी खाल्ली पुरोगामी महाराष्ट्र निर्माण केला त्या व्यक्तीबद्दल तुम्ही बोलता मलाही खूप राग आला मलाही काहीतरी बोलायचं होतं पण पुन्हा लक्षात आला हा व्यक्ती जो बोलतोय ना त्याच्या मागे कोण आहे महत्वाचं आहे आज जे ह्या राज्याचं नेतृत्व करतात सहा वर्ष सहा वर्ष मुख्यमंत्री आहेत ना सहा वर्ष मुख्यमंत्री अडीच वर्ष उपमुख्यमंत्री आणि वसंतदादांनी जे केलं राजाराम बापूंनी जे केलं यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे केलं जे दूरगामी निर्णय घेतले तुम्ही दुल्लेख केला शिक्षणासाठी वसंतदादांनी त्यावेळेला इंजिनियर पोरं आपल्या गरिबाची झाली पाहिजे म्हणून धोरण केलं आजही परदेशात सुद्धा त्या मायक्रोसॉफ्ट इंटेल एआय आज नवीन नवीन आले त्या ठिकाणी काम करणारी पोलं आज महाराष्ट्रातल्या गरिबाची पोरं त्या ठिकाणी ती जात बघून नाही प्रत्येक जातीची पोरं त्या ठिकाणी शिकतात ही धोरण आणलं म्हणून पाणी आणवा पाणी जिरवा धोरण आणलं पण आता ह्यांच्या विरुद्ध बोलायची गरज का पडली कारण तुम्ही आठ वर्षे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहून सुद्धा एकही ह्या राज्याच्या फायद्याचा निर्णय तुम्हाला घेता आला नाही म्हणून जे मोठी लोक आहेत त्यांच्यावर बोलायचं मात्र बोलताना संस्कृती जपायची सुसंस्कृत सुसंस्कृत स्वतःला म्हणून घ्यायचं आहे म्हणून अशी पाळलेले प्राण्यांकडनं बोलवून घ्यायचा हा प्रकार चाललेला साहेब मला कोणतरी बरा सांगितलं सुसंस्कृत व्यक्ती आणि सुसंस्कृत नेता ह्यात फरक असतो सुसंस्कृत व्यक्ती व्हायला काय लागते पण सुसंस्कृत नेता व्हायला आपल्या भोवतीची लोक सुद्धा तशी संभाळ लागतात तुमच्या भोवती जी फिरणारी आसपास भरणारी माणसं आहेत जे एजंट लोक फिरतात जी, फिरता जी तुमच्यासाठी भुकणारी लोक फिरतात ती बघितली तर तुम्हाला सुसंस्कृत नेता कुणी म्हणू शकणार नाही म्हणून आज आलेलो आहे आमच्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या भावना कुठतरी आपण हे काल पाहिजे मला काल कोणतरी एक स्टोरी सांगितली गोष्ट सांगितली की कौरवांचं पांडवांचं भा, भांडण चालू होतं युद्ध चालू होत आणि गंधर्वाच्या चित्रसेनानं हस्तिनापूरवर हल्ला केला आणि हस्तिनापूरवर हल्ला केल्यावर कौरव आणि पांडव एकत्र आले आणि त्या चित्रसेनाचा पराभव करून हस्तिनापूर सुरक्षित ठेवलं आता पुन्हा नंतर भांडले परत महाभारत घडलं तर आता शशिकांत शिंदेचा तुम्ही आहे तुम्ही आता अध्यक्ष आहे आमचं महाभारत कदाचित आमच्या जिल्ह्याचं चालूच राहणार हे पुढे राहणार साहेब कधी कधी आमचा कार्यक्रम करायचा प्रयत्न करणार हे आम्हालाही माहिती माहिती हा पुरोगामी विचार टिकवायचा आहे म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे कुणाच्या वाढ व्हायला लागले म्हणजे आम्हाला जरा सुद्धा वाईट वाटत नाही हा जिल्हा हे राज्य चुकीच्या दिशेनं चाललंय जो वाईट वाटते म्हणून आम्ही सगळे एक आलेलो आणि आम्ही एक राहणार खूप बोलायचं आहे मात्र जरा मी उशीर आल्यामुळे मला नंतर तुमच्या प्रमुख वक्त्यांच्या नंतर बोलावं लागलं याबद्दल तुमची क्षमा मागतो आणि लवकर माझं भाषण आटोपत घेऊन आपल्या सगळ्यांची रजा घेतो नमस्कार धन्यवाद शोभांच्या आणि शंभूराजांचे